हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर आज आहे सोमवार आणि सकाळ सकाळ माझी पूजा वगैरे झालेली आहे देवाची आणि सगळ्यांना ओम नमः शिवाय. तसेच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. पूजा वगैरे झालेली आहे माझी मस्त आणि आता मला बाकीची तयारी करायची आहे, म्हणजे शिवचा डबा वगैरे करायचा आहे, त्याला क्लासला जायचं आहे. आणि इथं मी गूळ पावडर आणली होती, ती सोडते. तर मी ती गूळ पावडर आहे ना एका बरणीत रिफिल करते, कारण मग घ्यायला पण सोपी होती, त्यामुळे मी बरणीत लगेच भरून ठेवते. आणि मला पण उपवास असल्यामुळे मी दूध आणि थोडेसे गूळ पावडर टाकून दूध पिणार होते, त्यामुळे म्हटलं लगेच आपण बरणीत रिफिल करून ठेवावी, कारण नंतर मग परत पुन्हा सोपं पडतं घ्यायला पण, त्यामुळे. आणि गूळ पावडरच शक्यतो आम्ही दुधात वापरतो, कारण शाश्वतीला पण आवडती, शिवला पण आवडती आणि साहेबांना पण आवडती, त्यामुळे आणि मला पण आवडती गूळ पावडर दुधामध्ये, त्यामुळे आम्ही गूळ पावडरच यूज करतो. आणि तसं पण हेल्थच्या दृष्टीने पण साखरा साखरेपेक्षा गूळ पावडर ही बेटर आहे, त्यामुळे मग दुधात चलती गूळ पावडर पण, म्हणजे गूळ दूध गरम करून घ्यायचं आणि नंतर वरून टाकायचं, दूध खाली घेतल्याच्या नंतर कपात ओतल्याच्या नंतर नंतर गूळ पावडर टाकायची, म्हणजे दूध पण असं नासत वगैरे नाही. आणि हे त्या दिवशीचे लाडू मी बनवलेले, थोडेसेच राहिले, संपत आलेत आता. सगळ्यांना आवडले, स्पेशली शाश्वतीला जास्त आवडले, तिने खाल्ले व्यवस्थित. आणि इथं चालली होती माझी आता टिफिनची तयारी, कारण शिवला जायचं आहे क्लासला आणि त्याला नऊ वाजताच जायचं आहे, त्यामुळे इथं माझी टिफिनची तयारी चालू होती. तर मी भेंडी वगैरे घेतली आहे आता पुसून, आणि भेंडी वगैरे मी पुसून ठेवते, पण आहे ना लाईट नसल्यामुळे पाणी सुटतं फ्रीजचं, त्यामुळे मग ती भेंडी पण त्याला पण पाणी सुटल्यावानी होतं, मग ती पुसूनच घ्यावं लागते, नाहीतर भेंडी मग चिकट होती. तर माझं दूध पण पिऊन झाले आहे, आता मी भेंडी चिरून घेते आणि मग पटपट त्याचा डब्बा पण बनवायचा आहे.
शाश्वती आत्ताच उठली होती, ती ब्रश घेऊन आली होती तिची बॉटल बघायला. छोटी बॉटल आहे ती, पाणी नेत असती हात वगैरे धुण्यासाठी त्याच्यात. आणि इथे मी त्याच्यासाठी चहा बनवत होते शिवसाठी. आज त्याला चहा घ्यायचा मूड झालता. म्हटलं मग सगळ्यांनाच ठेवा, कारण बाकीचे पण उठले होते सगळे. ते चहा वगैरे मी दिलं होतं त्याला आणि त्याची आंघोळ वगैरे सगळं झालं आहे, तो रेडी झाला आहे. आता त्याला डबा देते मी. तर इथे भेंडी टाकली आहे फोडणीला, तेल टाकले आणि जिरे थोडेसे आणि लसूण टाकला आहे कट करून. थोडासा लाल झाला की लगेच भेंडी टाकणार. आणि भेंडी चांगली परतू द्यायची, कारण भेंडी जर चांगली परतली ना तर मग व्यवस्थित लागते खायला पण, अशी कच्चापणा वाटत नाही त्यात. त्यामुळे मी आधीच भेंडी चांगली परतून घेते आणि नंतर लाल तिखट टाकते, लगेच नाही टाकत. त्या लगेच जर टाकलं ना तर शेंगदाण्याचं कूट पण आणि तिखट पण जळून जातं. त्यामुळे मग मी चांगली भेंडी परतून घेते आधी. कमी गॅसवर चांगली भेंडी परतली ना तर चिकट पण होत नाही आणि भाजी पण छान होते भेंडीची. आणि दुसऱ्या साईडलाच मी चपाती पण लगेच लाटायला घेतली होती. म्हणलं भेंडी परतती तोपर्यंत आपली चपाती पण लाटून होईन त्याच्यासाठी. तर भेंडीत फक्त मी थोडंसं लाल तिखटच टाकणार आहे, कारण मुलं खात नाही जास्त तिखट, त्यामुळे थोडंसं तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट जरा दादाला जास्त आवडतो शिवला, त्यामुळे मग मी थोडं जास्त टाकते. चला तर मग त्याचा डबा वगैरे भरून देते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
तर इथे मी थोडीशी हळद गरम केली होती. शाश्वतीला थोडासा असा मुक्का मार लागला आहे, त्याच्यामुळे त्यावर लावण्यासाठी. आणि साहेबांसाठी थोडीशा गौरीच्या शेंगा केल्या होत्या मी, कारण भेंडी नाही खात ते, त्यामुळे मग त्यांच्यापुरती थोडीशी गौरी शेंगाची भाजी केली होती. आणि शाश्वती काय आज शाळेत गेलेली नाही, तिला लागलं आहे थोडंसं पायाला. आणि त्याच्यानंतर मग साहेबांचा डब्बा वगैरे भरून दिला, ते पण गेले. आणि नंतर मग मी माझ्या कामाला लागले. तर माझं इथं भांडे घासायचे चालू होते. भांडे घासल्याच्या नंतर मग मी बाकीचे सगळे कामं आवरले, पण पुढं काय व्हिडिओ मी कंटिन्यू केला नाही. जर पुढं व्हिडिओ कंटिन्यू केला असता तर खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी व्हिडिओ इथेच बंद केला. तर आता माझं सगळं म्हणजे आवरून झालं आहे, भांडे वगैरे किचन वगैरे सगळं आवरून झालेलं आहे, फक्त फरशीच राहिलेली आहे, कपडे पण धुवून झालेले आहेत. तर चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग नंतर भेटू.